रामटेकमध्ये एका मागोमाग एक 3 बॉम्ब पडले होते, राजकीय बॉम्ब म्हणू शकतो आपण त्याला. पहिला बॉम्ब असा होता की शिवसेना ठाकरे गटाने ती जागा काँग्रेससाठी सोडली, हा पहिला बॉम्ब होता. दुसरा बॉम्ब हा होता की शिंदे गटाने उमेदवारांची यादी जाहीर केली नव्हती, जागा वाटप जाहीर केलं नव्हतं, पण सुमडीत म्हणू शकतो आपण, अगदी शांततेत त्यांनी तिथला उमेदवार हा बदलला, कृपाल तुमानेंची उमेदवारी कापली त्या जागी, हा बरोबर, आणि काँग्रेसमधून आमदार आयात केला आणि राजू पारवे यांना तिथे उमेदवारी दिली गेली.
हा म्हणजे फार नाराजी उफाळून आली नाही कृपाल तुमाणेंची.
त्यानंतर तिसरा एक बॉम्ब पडला की काँग्रेसने rashmi barve यांना तिथे उमेदवारी जाहीर केली. सुनील केदार हे आग्रही होते की ती जागा त्यांनी लढवावी, विजयाची शक्यता आहे, पण त्यांचं जात पडताळणी प्रमाणपत्र रद्द केलं गेलं. पण सेफ साईड Shyamkumar Barve त्यांचे पती यांनी सुद्धा फॉर्म भरला होता आणि ते आता तिथे उमेदवार आहेत. सर, हे 3 राजकीय बॉम्ब रामटेकमध्ये पडलेत. त्यानंतर आता आपण पाहतोय की तिथे एकीकडून काँग्रेसचा उमेदवार आयात, एकीकडे काँग्रेसने ती जागा शिवसेनेकडून घेतली. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, दोन आजी माजी काँग्रेसचेच नेते तिथे भिडतायत, त्यामुळे काही फरक पडेल? आणि तिथे शिवसेना शिंदेगट विरुद्ध काँग्रेस अशी लढत आहे, भाजप कुठेच नाहीये, काय वाटतं?
अश्विन, तू जे सांगितलं की 3 बॉम्ब फुटले उमेदवारी जाहीर होताना किंवा समीकरणं जुळवून आणताना, याला पार्श्वभूमी आहे की माजी मंत्री, माजी आमदार सुनील केदार यांच्या अटकेची. सुनील केदार यांना अटक झाल्यानंतर त्यांची जी जागा होती सुनील केदारांची, सावनेरची जागा रिकामी झाली, कारण त्यांची आमदारकी रद्द झाली. आणि सुनील केदार हा एक जखमी शेर त्यांची प्रतिमा आहे, म्हणजे विदर्भातले जितेंद्र आव्हाड असंही मी त्यांना उपवासानं कधी कधी म्हणतो, चांगले मित्र असल्यामुळे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की सुनील केदार आणि भाजप यांचं 19-20 हे आधीच राहिलेलं आहे, म्हणजे चांगलं हार्डवेअर आहे. आणि त्यांची अटक होत नाही तोच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी त्यांची आमदारकी रद्द करणे हा जो विषय पसरला आणि मग इथे भाजपच्या लक्षात आलं की शिवसेनेमध्ये जे बंड झालेलं आहे, ज्यामुळे कृपाल तुमाणे हे शिवसेनेचे खासदार, जे विद्यमान खासदार आहेत, ते शिंदे गटाकडे गेले आणि त्यांच्यासोबत स्थानिक पक्ष संघटना फारशी नाही आहे. इथे भाजपचं समीकरणं चांगली आहेत, कारण तिथे आमदारांची संख्या तशी आहे. आणि मग अशा वेळेस आपण उमेदवार जो दिला पाहिजे तो तुल्यबळ उमेदवार दिला पाहिजे, कारण सुनील केदार इथे हा राखीव मतदारसंघ असल्यामुळे इथे उमेदवार सुद्धा तशाच तोडीचा देणार आहे. आणि नाव आधीपासनं जिल्हा परिषद सदस्य असलेल्या rashmi barve यांचं चाललं होतं. रश्मी बर्वेंच्या बाबतीत माहिती आहे काय झालं? जशी त्यांची उमेदवारी जाहीर झाली तसंच त्यांच्या विरोधात तक्रार गेली जात पडताळणी समितीकडं, जिल्हा जात पडताळणी समितीकडं, सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीतल्या मुख्यमंत्र्यांकडे हे खातं आहे, लक्षात घ्या.
20 मार्चला तक्रार गेली, 8 दिवसात 28 मार्चला rashmi barve यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला. म्हणजे सामाजिक न्याय खात्यानं दखल घेतली, जात पडताळणीनं त्यांना पाचारण करून घेतलं, सुनावणी केली, निर्णय दिला. हे सगळं काही इतकं झटपट झालं की rashmi barve यांची उमेदवारी जाहीर झाली, त्यांनी उमेदवारी अर्ज भरला, तो बाद झाला. पण काँग्रेसला हे होणार हे माहिती होतं, म्हणून मग त्यांचे पती Shyamkumar Barve यांनाही एबी फॉर्म देऊन काँग्रेसनी तिथे त्यांना उमेदवार केलेला आहे. आता Shyamkumar Barve काँग्रेस विरुद्ध डॉक्टर राजू पारवे हे जे उमरेडचे काँग्रेसचे आमदार होते, ते ऐनवेळी तिकीट भाजपनी त्यांच्याशी बोलणी केली, देवेंद्र फडणवीसांना भेटले, लोकांनी बातम्या चालवल्या की ते भाजपमध्ये प्रवेश करतील, रामटेकची जागा भाजप घेईल, पण धनुष्यबाण चिन्ह त्यांनी घ्यावं, शिंदेकडं त्यांना दिलं भाजपनी. आणि आता शिंदेंनी ते उमेदवार आपला विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांना बसवून राजू पारवे यांना उमेदवारी दिली आहे. ते धनुष्यबाणावरती लढतायत. याची कारणं काय समजून घ्या. याची कारणं अशी आहेत की आत्ता जर का विधानसभा क्षेत्र जे 6 आहेत या ramtek lok sabha मतदारसंघामध्ये, त्यावर एक नजर मारली तर लक्षात असं येतंय, काटोलचा जो मतदारसंघ आहे विधानसभेचा, तिथे आमदार आहेत माजी मंत्री अनिल देशमुख, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे. त्यानंतर सावनेर ती जागा रिकामी आहे कारण सुनील केदार यांची आमदारकी अटकेमुळे रद्द झाली, पण तेच आता प्रचारात उभे आहेत. म्हणजे Shyamkumar Barve हे सुनील केदारच उभे आहेत असा प्रचार चाललेला आहे. हिंगणा हा जो मतदारसंघ आहे विधानसभेचा, तिथे समीर मेघे हे भाजपचे आमदार आहेत. उमरेड राजू पारवे हे काँग्रेसचे आमदार होते, पण तिकिटासाठी ते शिंदेकडे गेलेले आहेत आणि त्यांची जागा रिकामी आहे राजीनामा दिल्यामुळे आमदारकीचा उमरेडची. आता हा मतदारसंघ तसा काँग्रेसचाच आहे, पण ते आमदार तिकडे गेलेले आहेत. कामठी मतदारसंघ टेकचंद सावरकर हे भाजपचे आमदार आहेत आणि रामटेक हा जो मतदारसंघ आहे, ज्यांच्या गाडीला काल अपघात झाला होता, ॲडव्होकेट आशिष जयस्वाल हे अपक्ष जरी असले तरी ते शिंदे गटाचे सदस्य आहेत. म्हणजे आत्ता या क्षणी या रामटेक मतदारसंघामध्ये जर का आमदारांचं बलाबल बघितलं 6, तर महाविकास आघाडीचे 3 आणि महायुतीचे 3 आमदार आहेत. म्हणजे ताकद ही बऱ्यापैकी समसमान आहे. त्याहीपेक्षा इथे व्हायटल फॅक्टर जो आहे भाजप विरुद्ध सुनील केदार, काँग्रेसचे नेते, आणि सुनील केदार हे एक्स फॅक्टर या ramtek lok sabha मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे ही जी लढत आहे ही खूप काटेकी टक्कर आहे. इथे काँग्रेस अपसेट करेल अशी चर्चा आहे आणि म्हणूनच जास्त जोर इथे मारला जातोय. सभा होत आहेत आणि भाजपकडनं दिग्गज नेते येऊन सभा करतायत. त्या उलट काँग्रेसकडं नेते मंडळी, राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, सोनिया गांधी असतील, इतर असेल, पाहिजे तशा पहिल्या टप्प्यात सभा नाही आहेत. तर त्यामुळं आता सभांमुळं काही होईल की नाही, नॅरेटिव्ह सेट झालेला आहे सुनील केदारांच्या एकूणच बंडामुळे, अटकेमुळं आणि ज्या पद्धतीनं ते तुफान प्रतिसाद त्यांच्या सभांना आणि प्रचाराला लाभतोय, ज्या पद्धतीनं ते बोलतायत, भाषण करतायत, आणि प्लस rashmi barve यांची उमेदवारी रद्द झाल्यामुळे जी सहानुभूती आहे, rashmi barve यांचं नाव लवकरच काँग्रेसच्या स्टार प्रचारकांमध्ये जात आहे, जेणेकरून त्यांना राज्यभर फिरवलं जाईल. अगदी बारामतीमध्ये सुद्धा rashmi barवेंची सभा लावली जाते, कारण त्या खूप चांगलं वक्तृत्व त्यांचं आहे आणि त्यांच्या बाबतीत जे काही झालं, कालही सुप्रीम कोर्टानं जरी निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे त्यामध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही आहे म्हणून ती याचिका फेटाळलेली आहे, पण हायकोर्टानं जे सांगितलंय की तुमचं जात पडताळणी प्रमाणपत्राचा बाबतीतला जो निर्णय आहे तो इतका घाईघाईनं कसा आला आणि त्यावरती शंका उपस्थित केली, तशीच शंका ही सुप्रीम कोर्टानं सुद्धा काल उपस्थित केली आणि तोच एक प्रचाराचा मुद्दा हा भाजपच्या आणि महायुतीच्या म्हणजेच शिंदेच्या उमेदवाराच्या विरोधात जाऊ शकतो. आणि सहानुभूती जी आहे ती rashmi barve प्लस सुनील केदार अशी डबल सहानुभूती, डबल सिंपती ही श्यामकुमार बर्वे यांना मिळण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा इंटरेस्टिंग बॅटल आहे. जातीय समीकरणं फार वेगळी आहे. मी आधी पण एकदा सांगितलं होतं की 85% मतदार हा वंचित घटकातला आहे. मुस्लिम आहे, दलित आहे, बौद्धतेर दलितांमध्ये जास्त आहे, त्याचबरोबर ओबीसी आहे, मायक्रो ओबीसीज आहेत. त्यामुळे हा जो मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे हा एक टिपिकल मतदारसंघ आधीपासून राहिला. जेव्हा हा मतदारसंघ खुला होता, 2009ला तो राखीव झाला, तेव्हा PV Narasimha Rao देशाचे माजी पंतप्रधान हे सुद्धा रामटेकवरनं निवडून गेलेले आहेत लोकसभेवरती. तेव्हा ramtek हा मतदारसंघ फार इबलीस मतदारसंघ आहे, नगर आणि बीडसारखा. आणि आता बघायचं इथं काय होतं.